बुलेटिनच्या सुरुवातीला नजर टाकूयात हेडलाईन्सवर. महाराष्ट्रावर हिंदी भाषा लादली जात नाहीये, मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केलं मत. जिकडे जाताय तिकडे मोठा अंधार, नाना पटोलेंचा संग्राम थोपटेंना सल्ला. पुण्यात महिलांसाठी पिंक ई रिक्षा योजनेची सुरुवात आणि दगडूशेठ ट्रस्टच्या महाआरोग्य शिबिरात 12,000 लोकांची तपासणी. नमस्कार, मी गुरुराज आणि आपण पाहताय News Uncut. हेडलाईन्स नंतर पाहूयात सविस्तर बातमीपत्र. महाराष्ट्रात सध्या मराठी आणि हिंदी भाषेचा वाद सुरू असून हिंदीच्या सक्तीला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं विरोध केलाय. मनसे नेते संदीप देशपांडे यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांना याबाबत पत्र पाठवून नाराजी व्यक्त करत तोडगा काढण्याची मागणी केली आहे. या सगळ्यावर प्रतिक्रिया देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिंदी भाषा कुठेही लादली जात नसल्याचं स्पष्ट केलंय. काँग्रेस पक्षात मला सातत्याने डावलण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचा आरोप करत काँग्रेसचे माजी आमदार संग्राम थोपटे यांनी भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याचं अधिकृत जाहीर केलंय. यावर प्रतिक्रिया देताना ज्या पक्षाने तुम्हाला मोठं केलं त्याच्यावर आरोप करायचे नसतात, जिकडे तुम्ही जाऊ पाहताय तिकडे फार अंधार असून पुन्हा विचार करा, असा सल्ला काँग्रेस नेते नाना पटोले यांनी थोपटे यांना दिलाय. महिला आणि बाल विकास विभागाने पुणे जिल्ह्यासाठी 4000 महिलांना पिंक ई रिक्षा वाटप करण्याचं उद्दिष्ट दिले असून यासाठी 3230 महिलांचे अर्ज प्राप्त झाले. जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली समितीने त्यापैकी 1726 लाभार्थ्यांना मंजुरी दिली असून पहिल्या टप्प्यातील 60 लाभार्थी महिलांना आज दुपारी 1 वाजता शिवाजीनगरमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते 60 रिक्षा वितरित होणार आहेत. श्रीमंत दगडूशेठ हलवाई ट्रस्ट आणि सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे आयोजित महाआरोग्य शिबिरात मोठी गर्दी पाहायला मिळाली. एकाच छताखाली विविध 64 विभागाच्या माध्यमातून 12,000 जणांची विनामूल्य तपासणी आणि उपचार करण्यात आले. या ठिकाणी पुणे शहरासह राज्याच्या विविध भागातून आलेल्या रुग्णांनी आरोग्य सेवेचा लाभ घेतल्याचं पाहायला मिळालं. आरोग्यविषयक तपासण्या करून रुग्णांना साहित्य आणि औषधं वाटप करण्यात आली. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची, पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे.
हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित बातमीपत्र. कोल्हापुरातील भाजपाचे ज्येष्ठ नेते विजय उर्फ बाबा देसाई यांचं अल्पशा आजाराने काल निधन झालंय. वयाच्या 76व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला असून गेल्या काही दिवसांपासून त्यांच्यावर खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते. कोल्हापुरात भाजपाची स्थापना करण्यापासून ते पक्ष रुजवण्यासाठी त्यांचा मोलाचा वाटा होता. त्यांच्या निधनाने राजकीय वर्तुळात शोककळा पसरली. जालन्याच्या भोकरदन तालुक्यातील वजरखेडा गावात धार्मिक कार्यक्रम सुरू असताना वाऱ्याने मंडप उडून भाविकांच्या अंगावर कोसळल्याची घटना घडली. सुदैवाने या घटनेत जीवितहानी झाली नसून सुमारे 20 ते 25 जण जखमी झाले आहेत. जखमींना जालना जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलंय.
रायगडच्या तळा शहरात एका कुत्र्याला रेस्क्यू करताना नाल्यात लपवून ठेवलेली ठासणीची बंदूक मिळाल्याने खळबळ उडाली आहे. या बंदुकीची माहिती तात्काळ तळा पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी जागेचा पंचनामा करत बंदूक ताब्यात घेऊन तपासाला सुरुवात केली आहे. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित बातमीपत्र. महाराष्ट्र चित्रपट रंगभूमी आणि सांस्कृतिक विकास महामंडळाच्या वतीने फ्रान्समधील मानाच्या कान्स आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवासाठी 3 मराठी चित्रपटांची निवड करण्यात आली आहे. यात स्थळ, स्नोफ्लॉवर आणि खालिद का शिवाजी या 3 मराठी चित्रपटांचा समावेश आहे. तर जुनं फर्निचर या चित्रपटाची विशेष निवड करण्यात आल्याची घोषणा सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी मुंबईतील पत्रकार परिषदेत केली आहे. बांगलादेश सरकारने इंटरपोलला माजी पंतप्रधान शेख हसीना यांच्याविरुद्ध रेड कॉर्नर नोटीस जारी करण्याची विनंती केली आहे. हसीनांव्यतिरिक्त इतर 11 जणांविरुद्धही अशीच मागणी करण्यात आली असून शेख हसीना, त्यांचे माजी मंत्री, सल्लागार आणि अधिकाऱ्यांविरुद्ध मानवतेविरुद्धचे गुन्हे आणि नरसंहाराचे आरोप आहेत.
गुजरात टायटन्सचा कर्णधार शुभमन गिलला स्लो ओव्हर रेटसाठी 12 लाख रुपयांचा दंड ठोठावण्यात आलाय. शनिवारी अहमदाबादमध्ये झालेल्या गुजरात टायटन्स आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यातील सामन्यात हा प्रकार घडला. IPLच्या नियमांतर्गत गुजरात टायटन्सचा या हंगामातील स्लो ओव्हरचा हा पहिला अपराध होता, त्यामुळे गिलला हा दंड करण्यात आलाय. वेळ झाली या बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा न्यूज Uncut.